म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट कवितेला डायरेक्ट कवितेला मी सुरुवात करतो कुणाला डोळे झा कथाच सुंदरा दिसते कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते त्या मशिदीत देवळात त्या चर्च मध्ये गुरुद्वार्यात कुणाला देव दिसला का पृथ्वीच्या जन्मापासनं देव कोणाला दिसला नाही देव पाहायची गोष्ट नाही हे गाडगे बाबा सांगून गेले आणि तो दिसणार बी नाही पण बत्तीस कॅरेट सोन्यापेक्षा शुद्ध आपल्यावर प्रेम करणारे आपले आई वडील या समाजात आहेत आणि ते आपले खरे दे आई वडील आपले देव आहेत आणि फक्त आई नाही आईन वडील दोघही बरगा का कारण फक्त आईचं कर्तृत्व श्रेष्ठ आहे का नाही कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते कुणाला रंभा उर्वशी व सुंदरा दिसते कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते कुणाला रंभा उर्वशी व सुंदरा दिसते नव नाटकी जगास न जाणो काय काय दिसते मी डोळे झाकताच राबणारी माय दिसते वाया वा, मायचं ज्ञान बघत गेलो त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला कधी कधी अहंकार व्हायचा आपण भाषण करतो व्याख्यान करतो घरी गेलं की आमच्या आई म्हणायची बाबू मुंगी होऊन साखर खाय हत्ती होऊन लाकडं फोडू नको त्यावेळेस संसाराच्या ज्ञानात माय ही मला पीएचडी होल्डर वाटते मायामायचं संसारिक ज्ञान बघत गेलो त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला आणि सतत चालणाऱ्या बापाच्या पायाच्या भेगाईत मले यशाचा मार्ग दिसत गेला अरे गद्गदून हसताना मटकन डोयवले करणारी माय गद्गदून हसताना मटकन डोयवले करणारी माय दुखाचे डोंगर पेलताना सुखाचा झरा तिनस निर्माण करावा आणि आखूड पॅन स्लीपर चप्पल घालून जग जिंकल्याचा अभिमान मा बापानच बाळगावा अरे दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या क्षणातक्क जीवन जगायले मले माईनं शिकवलं दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या अख्ख जीवन जगायले मले मायनं शिकवलं आणि चाळीस रुपयाचं चा फाटक बनेन घालून करोड रुपयाची इज्जत कशी कमवाव हे मले मा बापान शिकव चाळीस रुपयाचं चा फाटक बनेन घालून करोड रुपयाची इज्जत कशी कमवाव हे मले मा बापानं शिकवलं पाच पन्नास हजार कधी मोजले नाही एका दमाच्या हातानं मा बापाच्या मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे मला संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे ते सारे ग प भूपाळी भैरवी कशा सोबत खातात नाही माहिती आमच्या आईला पण तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवण्याची ताकद आहे तिनं गायलेल्या तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मला झोपवण्याची ताकद आहे भगवद्गीतेचा आणि मामायचा कधी संबंध आला नाही भगवद्गीतेचा आणि मामायचा कधी संबंध आला नाही पण कर्मण्यवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते कर्म कराव फळाची आशा करू नका गीतेचा मायचा कधी संबंध आला नाही पण कर्मण्यवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते आणि कोण म्हणते माणूस नशिबाच्या मागे लागते मा पाप उठल्यापासून नशीब बदलवण्यासाठी जगते आणि हे नशीब दररोज त्याच्या मागे लागते कोणी म्हणे मा बाप आमदार आहे कोणी म्हणे माप खासदार आहे कोणी म्हणे मा बाप जहागीरदार आहे कोणी म्हणे माप आमदार आहे कोणी म्हणे बाप खासदार आहे कोणी म्हणे जहागीरदार आहे छाती फुटेपर्यंत हा पठ्ठ्या सांगत असतो माप इमानदार आहे माप इमानदार आहे मानलं रे मानलं की आमचा बाप आम्हाला गरिबी न पोचतो पण आम्हालाच माहित आहे तो त्याच्यासाठी काय काय सोसतो असतील लखोपती करोडपती लोक या जगात पण हसून दाखवा आनंदात जसा मा बाप दुःखात हसतो हसून दाखवा आनंदात जसा मा बाप दुःखात हसतो कितीतरी सुंदर चेहरे हजारो नजारे पाहिले असतील काळवणलेल्या डोळ्यानं मामायच्या पण घमंड आहे मले की आजही माझा चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो भाऊ मातीचं घर मातीचं अंगण मातीची चूल अख्खा आयुष्य मा मातीतच कालवलं मातीचं घर मातीचं अंगण मातीची चूल अख्खा आयुष्य मा मातीतच कालवलं लोक म्हणती असतील बापाले की काय तो कमावलं अरे कमावी कसा अख्खा आयुष्य मा बापानं माणूस बनण्यातच घालवलं शेवटी नामजप करायले पूजा अर्चा करायले येळच नाही माहिले शेवटी नामजप करायले पूजा अर्चा करायले येळच नाही माहिले तरी तिच्याच मनात मले खरा ईश्वराप्रति भाव दिसतो आणि मंदिरात जाणं सोडलं रे मे बी कारण उन्हानं काळवणलेल्या माबापाच्या पाठीवरच मला संध्याकाळी देव दिसतो शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि तमशील देवात हा चमत्कार होऊ दे शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि तमशील देवात हा चमत्कार होऊ दे तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जनमे धन्यवाद